छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कोल्हापुरातील बुधवार पेठ पुन्हा एकदा सज्ज झाली आहे. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं यंदा शिवजयंती उत्सवाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. 25व्या वर्षात पदार्पण करताना हा सोहळा अधिक भव्य आणि प्रेरणादायी करण्याचा निर्धार संस्थेनं केला आहे. यावर्षी 26 एप्रिल ते 2 मे या कालावधीत शिवजयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सचिव सुशील बांधिगिरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्था गेल्या 25 वर्षांपासून सातत्यानं शिवजयंतीचा भव्य उत्सव साजरा करते. यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं दिनांक 26 एप्रिल ते 2 मे 2025 या कालावधीत उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. आज तोरसकर चौक इथल्या कर्नाळी हॉलमध्ये पार पडलेल्या पत्रकार परिषदेत सचिव सुशील बांधिगरे यांनी ही माहिती दिली. 28 एप्रिल रोजी शिवमूर्ती प्रतिष्ठापना सोहळा पार पडणार असून 29 एप्रिलला भव्य मोटरसायकल रॅली आणि सांस्कृतिक भजनाचं आयोजन करण्यात आले. 30 एप्रिलला महिलांसाठी पारंपरिक स्पर्धा आणि शिवजन्मोत्सव सोहळा पार पडणार असून 1 मे रोजी रंगमसरा हा महाराष्ट्राच्या लोककथांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. 2 मे रोजी मुलांसाठी शिवकालीन खेळांची स्पर्धा आणि छावा चित्रपटाचं प्रदर्शन दाखवण्यात येणार असून 3 मे रोजी यशवंत शाळेजवळून निघणारी शिवमूर्तीची भव्य मिरवणूक उत्सवाचं मुख्य आकर्षण असणार आहे. या मिरवणुकीत बुधवार पेठेतील गणेश मंडळ, ढोलताशा, लेझिम आणि मल्हारप्रभा देवीची झंझावाती उपस्थिती पाहायला मिळणार आहे. कोल्हापुरातील शिवप्रेमींनी या शिवभक्तीच्या पर्वात आवर्जून सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केले. या पत्रकार परिषदेला नागेश घोरपडे, दिगंबर फराकटे, उदय भोसले, मकरंद स्वामी, संदीप राणे, अनिकेत पाटील, सुशांत महाडिक यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते.